द मुरुड जंजिरा फोर्ट, ज्याला पंधराव्या शतकात राजाराम पाटील यांनी बनवलं होतं. तब्बल बावीस एकरांमध्ये पसरलेला, चारही बाजूनी समुद्राने वेढलेला हा किल्ला पुरावा आहे त्यावेळेच्या ऍडव्हान्स इंजिनिअरिंगचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला जिंकण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांना सुद्धा या किल्ल्यासमोर आपले गुडघे टेकावे लागले. या किल्ल्याच्या भिंती चाळीस फुटांहून अधिक उंच होत्या आणि या किल्ल्याच्या दरवाजाची विशेषता म्हणजे हा दरवाजा समुद्रातून येणाऱ्या शत्रूला सहजासहजी दिसत नव्हता. त्यामुळे शत्रू गोंधळात पडायचा आणि किल्ल्यावरील सैन्य आक्रमणासाठी सज्ज व्हायचं. या किल्ल्यावर गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. चारही बाजूंनी खारं पाणी असताना देखील या विहिरीमध्ये गोड पाणी कसं आलं हे आज सुद्धा एक रहस्यच आहे. भारतातली तिसरी सर्वात मोठी तोफ कलाल बांगडी ही याच किल्ल्यावर आहे. त्याचप्रमाणे गायमुख, लांडा कासम ही या किल्ल्यावरच्या काही प्रमुख तोफा आहेत. शेवटपर्यंत या किल्ल्याला कोणी जिंकू शकलं नाही आणि शेवटी.